नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कोळगाव रुई व देवगाव परिसरातील सुमारे 5000 हेक्टर जमीन नांदूर मधमेश्वर धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्याच्या गळतीमुळे तसेच मुसळधार पावसामुळे जलमय झाली असून नापिकी झाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे व शेतकऱ्यांनी दिल्यानंतर या गंभीर प्रश्नाची दखल घेत नांदूर मधमेश्वर धरणाचे डावे उजवे कालवे बंद करण्याचे राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी तातडीनं पाटबंधारे विभागाला आदेश दिले आहेत.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातल्या पूर्व भागातले देवगाव गटातले जे गाव आहे, गेली 5 महिन्यापासून सलग अतिवृष्टीचा पाऊस होत आहे आणि हा पाऊस होत असताना आम्ही प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, वेळोवेळी त्यांचं फॉलोअप घेतला, परंतु प्रशासनाने आज 5 महिन्यापासून आम्हाला पंचनामा किंवा जे जनावरांचा चारा गेला हे बघण्यासाठी वेळ दिला नाही. परंतु आज नामदार भुजबळ साहेबांना आम्ही प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना सांगितलं की आमच्या शेतामध्ये सलग 5 महिन्यापासून पाणी थांबू नये आणि हे पाणी असताना कमीत कमी रब्बी हंगाम तरी आमच्या हातात यावा, याकरताना हे पाणी काढून द्या. याकरताना त्यांनी प्रशासनाला आणि पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना सक्त वॉर्निंग दिली आणि हे पाणी काढून देणार असल्याचं श्वासित केलं आणि पंचनामेसुद्धा 100% आमच्या देवगाव गटातल्या सर्व गावाचे होतील असं आदेश प्रशासनाला या निमित्ताने आज दिले.